आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पेठ तालुक्यातील खरपडी येथील फ फणसपाडा येथे भडांगे परिवाराचा कुलदैवताचा देवबाहेर कार्यक्रम रूढी परंपरेनुसार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असून बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी वास्तव्यास होते त्या परिसरात प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने कुलदैवत असे मानले जात होते. कुलदैवताच्या कार्यक्रमात ग्रामीण भागात ज्या लोककला जिवंत आहेत त्या बघायला मिळतात. तसेच निसर्ग देवतेला पूजन करून निसर्गाचे रक्षण म्हणजे मानवाच्या जीवाचे संरक्षण असे सुद्धा मानले जाते. या कार्यक्रमाला खरपडी फणसपाडा गावातील लहान थोर ग्रामस्थ व भडांगे परिवाराचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी महेंद्र बोहे, Jee News Marathi, पेठ, नाशिक.